बदलापूर शहरातील रस्त्यांना मोकळा श्वास देण्याची वेळ आली आहे. बदलापूर शहर झपाट्याने वाढत असून लोकसंख्येच्या वाढीबरोबरच वाहनांची संख्याही प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. या वाढत्या वाहन संख्येमुळे वाहतुकीचे प्रश्न उग्र रूप धारण करत आहेत. यावर उपाय म्हणून वाहतूक विभागाने नुकतेच रस्त्यावर अनधिकृतपणे पार्क केलेल्या वाहनांवर कारवाई करून टोविंगची सुविधा सुरू केली आहे. ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे. परंतु केवळ रस्त्यावर तात्पुरत्या स्वरूपात पार्क केलेल्या वाहनांवर कारवाई करून पुरेसा होणार नाही. बदलापूरच्या विविध भागांमध्ये बाजारपेठ, रेल्वे स्थानक परिसर, हॉस्पिटलजवळ, निवासी संकुलांसमोर अनेक टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्या महिनोन महिने एकच जागी उभ्या आहेत. काही गाड्या मोडकळीस आल्यासारख्या दिसतात, नंबर प्लेट गायब असतात आणि काहींचा वापरही होत नाही. हे वाहनं सार्वजनिक रस्त्यावर जागा अडवून ठेवत असल्यामुळे नागरिकांना चालायला सुद्धा वाट मिळत नाही. यामुळे केवळ पादचाऱ्यांना अडथळा निर्माण होत नाही, तर आपत्कालीन सेवा जसं की ॲम्ब्युलन्स किंवा अग्निशमन दल यांनाही मार्ग काढणे कठीण होते. परिणामी एका निष्क्रिय गाडीमुळे एखाद्याचा जीव धोक्यात येऊ शकतो, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. नगरपरिषद आणि वाहतूक विभागाने एकत्र येत अशा निष्क्रिय गाड्यांची यादी तयार करणे आवश्यक आहे. स्थानिक रहिवाशांची मदत घेऊन सर्वाधिक अडथळा निर्माण करणाऱ्या गाड्यांवर प्रथम कारवाई करावी. अशी वाहने मालकांच्या सूचना देऊन हटवण्याची विनंती करावी, अन्यथा त्यावर थेट कारवाई करून ती वाहने उचलून टाकावी. या मोहिमेमुळे बदलापूर शहरातील रस्ते मोकळे होतील, वाहतुकीला गती मिळेल आणि नागरिकांना सुरक्षित आणि सुकर चालण्याचा मार्ग मिळेल. बदलापूरच्या विकासासाठी आणि सुरक्षिततेसाठी ही एक अत्यंत गरजेची पाऊल उचलली जाईल, याबद्दल कोणाचेच दुमत असू शकत नाही. बदल घडवायचा असेल तर आपण सर्वांनी पुढे येऊन प्रशासनाला सहकार्य करणंही तितकेच गरजेचे आहे. बदलापूर स्वच्छ, सुरक्षित आणि वाहतूक सुलभ होण्यासाठी ही सामूहिक जबाबदारी आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.